तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांच्या बोलण्यामध्ये किती पवित्रता आहे, किती अभ्यास आहे. आणि मला खात्री आहे उद्याची धम्मदेशना तुम्ही श्रवण केली गोरेगाव ठिकाणची तर तुम्हाला खरा बुद्धी बुद्धिझम काय आहे तो त्यांच्या वाणीतून श्रवण करायला मिळेल. म्हणून मी विनंती करतो की आपण उद्या सगळ्यांनी वेळ काढून उद्याच्या कार्यक्रमाला हजर राहून भंतेजींची प्रामुख्यानं धम्मदेशना कशी असेल, कोणता ते विषय निवडतात, कारण भंतेजींचे एक आहेत, त्यांना विषय देण्याची गरज लागत नाही. एकंदरीत श्रोतावर्ग समोरचा लक्षात आला, कारण मानसशास्त्रामध्ये एम ए केलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे ते सहज जाणून घेतात आणि जसा मॉब असेल तसा तो विषय घेतात. आणि मला खात्री आहे, त्यांना मी संदीपला पण विनंती केली की कमीत कमी दोन तास द्या, त्या दोन तासामध्ये तुम्ही जाग्यावरनं उठणार नाहीत याची मी खात्री आहे मला. इतकं त्यांची सुंदर धम्मदेशना उद्या होईल. आपण सर्वांनी वेळ काढून तिथे उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.